अक्षय शिंदेच्या ऐवजी जर एखादा अकबर शेख खान असता तर नितेश राणेने थयथयाट केला असता, आतापर्यंत आकांड तांडव केलं असतं. हलकटपणा आहे हा.
बदलापूरच्या नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने सगळ्यांना हादरवून सोडले. सर्वसामान्यांच्या मनात संतापाची भावना आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आता विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवतायत. अशातच ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सुद्धा बदलापूरमध्ये आल्या होत्या. यावेळी त्यांनी भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर चांगलाच निशाणा साधलाय. अक्षय शिंदेच्या जागी अकबर शेख खान असता तर नितेश राणेने थयथयाट केला असता. हलकटपणा आहे, तुम्ही जात धर्म पक्ष बघून व्यक्त होतात, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली. बदलापूरच्या घटनेत न्याय मिळाला असता तर लोक रस्त्यावर आली असती का? पोलीस कमिशनर डुंबरेंना प्रकरण नीट हाताळता आलं नाही, लोक का संतप्त झाले? आशुतोष डुंबरेंचं काय करणार, असे प्रश्न त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारले. महिला पत्रकाराशी अर्वाच्य भाषेत बोलणाऱ्या वामन म्हात्रेला अटक केली नाही, प्रश्न विचारणाऱ्या पालकांना अटक करतात. वामन म्हात्रेंना वेगळी ट्रीटमेंट का? शिंदेच्या जवळचा आहे म्हणून? आम्ही राजकीय उद्देशाने करतो असं मुख्यमंत्री म्हणतात. नाशिकला रामगिरी महाराजाला जाऊन भेटायची काय गरज होती? ज्यांच्यामुळे दंगल सदृश स्थिती निर्माण झाली त्यांना सरकार पाठीशी घालतं, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली.
त्या लोकांनी पालकांनी न्याय मागितला, तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करता आणि जो वामन म्हात्रे अत्यंत घाणेरडी टिप्पणी करतो तुम्ही त्याला सोडून देता आणि अपेक्षा करता की लोकांनी शांत बसलं पाहिजे. का वामन म्हात्रेला अटक केली नाही? प्रश्न विचारणाऱ्या पालकांना अटक करता आणि वामन म्हात्रेला वेगळी ट्रीटमेंट का? का शिंदे साहेबांचा तो जवळचा आहे म्हणून? मुख्यमंत्री आम्हाला म्हणतायत पॉलिटिकल मोटिवेटेड. काय करतायत मुख्यमंत्री? नाशिकला रामगिरीला त्या महाराजाला कोण जाऊन भेटलं? काय गरज होती? दंगल सदृश परिस्थिती निर्माण होते हे माहीत असतानाही सरकारच जर स्वतः पाठीशी घालत असेल, सरकारच जर तिकडे थांबत असेल तर काय झालं? काय तुम्हाला काय वाटतंय? अक्षय शिंदेच्या ऐवजी जर एखादा अकबर शेख खान असता तर नितेश राणेने थयथयाट केला असता, आतापर्यंत आकांड तांडव केलं असतं. हलकटपणा आहे हा. तुम्ही जात धर्म आणि पक्ष बघून व्यक्त होता का? तुमच्या नजरेत लेकीबाळीची सुरक्षा आबरू काहीच नाही का?